काल सकाळ सकाळचा मोसम एकदम चांगला होता आणि तेवढ्यात आले नळ. धरले नळीन टाकले टाकीत आणि भरणं केलं चालू पाणी. मग सोडली गाय आणि समय मी निघलो गाय घेऊन चारायले. अरे पन्न्या खाते रे. तर पोट्ट आज गायनाचा प्रोग्राम ऐकल्या समय मी गाय घेऊन येतो भात. तुझसे मिला तो लागी दुआएं. चला आपण आला तर गाय घेऊन शारदा माता जवळ. अडचण माहोल तुम्हाला सांगून काहीच फायदा नाही, जाऊ द्या. हे पण नदी किट्टा पाहू राहिली. हा समय म्हणजे आता कट्टर साथीदार म्हणजे आता समय पकडला, म्या पकडला म्हणजे पकडला गेला. आता म्हणते तो मग ब्लॉग काढून शिकव आपला यूट्यूब इंस्टा जातात, तुम्ही इंस्टा पाहता, आपण छोटे मोठे ब्लॉग टाकतो आणि लागे आपल्या यूट्यूबला तर लंबेच ब्लॉग पडते. हे बारके चिरके बन बोला हात आहे, काय मजा नाही द्या. चला आता अरे पाणी पडलं हे 2-4 दिवस झाला, मग हिरो हिरो आहे बा बारीक बारीक, जसं क्रिकेटच्या मैदानात असते तसं. तो नियममधला एवढा जुन्या काळातला आहे, कोणचा माहीत आहे का तो पुढचा. संध्याकाळी आनंद समय आलता मा घरी. मेथीची भाजी आंबट चुका घेऊन आलते रे बा ते. मजा का ग अंताबोले मजूर नाही भेटले, जेसीबी आणले राग मुरुम टाकायले. 8:30 वाजता आलो तुम्ही जेवण खाण करून बाहेर, तरी अंताबोल काम काही झालं नाही, जेसीबी चालूच होती. तर आजच्यासाठी एवढंच होतं. आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तिथलं फॉलो सबस्क्राईब करून ठेवा.